मित्रांनो, आज निमसोडच्या मैदानावर चांगल्या रीतीने बैल पळालेला आहे. बघूया कुठल्या गावचा आहे, कुठल्या गावचा बैल आहे?
ही बैल येवल्याचा आहे. बैल टेंभुर्णीत असतो. बैल हा काय काय.
आता आज भरपूर स्पीड लागलेला गाडीला.
हो, आज लक्कीची आणि ह्याची गाडी चांगली पळाली. पळून 2 नंबर केला फायनलला, पण गाडी पुढे लॉबी असल्यामुळं उत्तेजनाचं बक्षीस दिलेलं.
कुठलं वासर आहे हो? कुठलं म्हणजे खरेदी कुठले?
बैल घेतानाच बारक्यापणे घेतला होता गाडीतनं. बैल असतो या असताना हा येवल्याचा. आता टेंभुर्णीत बैल सांभाळाय माझ्यापाशी असतो. हो.
आता किती दाते?
आता तीन दात लावलेत बैलांना. दुसरा होता, आता तिसरा दात बांधला त्याने. हो.
आज गाडीला मित्रांनो एवढं भरपूर स्पीड लागलं ना त्यांच्या. आज बरीच जण गाडीला बघत होते, आज एक करेल एक करेल, काय झालं नक्की?
गाडी सेमीला तर लय तुफान पडली होती. सेमीला पळून गाडी फायनलसाठी पात्र झाली. फायनलला पण गाडी 2 नंबरला उतरली, पण गाडी थोडी तोंडावर लॉबी झाल्यामुळे आम्हाला उत्तेजनाचं बक्षीस मिळालेलं आहे. हो.
किती मैदान झाले हो आतापर्यंत त्याची?
बैलाची तर मायापाशी आल्यापासून आता 7 मैदान झाले, त्यातली 4 गुलाल आहेत. हो.
7 मैदान आणि 4 गुलाल म्हणल्यानंतर चांगल्या रीतीने पळ्या त्याचा.
हो, बैल उजवीन आता आतापर्यंत उजवीनच पळालेला आहे. साखरवाड्याच्या बावऱ्यावर 2 वेळा गुलालात आहे. आमची घरचीच गाडी गोल्डनच्या जे पडलेले माळशिरसला हिंद केसरी मैदानात 5 नंबर केलता. त्यात आज लकीवर उत्तर्जनाचं बक्षीस दिलेलं आहे.
आता ज्यावेळेस गुलाल होत असतो ना त्यावेळेस वेगळ्याच भावना असते त्या, सांभाळणार असेल त्याचा सांभाळ करणारा किंवा त्याचा मालक असेल, काय वाटतं गुलाल झाल्यानंतर, काय भावना व्यक्त करता?
भावना आता गुलाल झाल्यावर की म्हणजे लय कस्ता खाऊन बैल आम्ही सांभाळलेला आहे. त्या हिशोबात आम्हाला म्हणजे एक अभिमान एवढा वाटतो बैलावर की बैल आजपर्यंत बैलाने हाणून घेतलेलंच नाही. आज बी बैल गाडी बांधूनच पळलेला आहे. मागच्या पायऱ्यात पण बैल हातातच पळत होता. बैलाची गती म्हणजे आज मला अजून आजपत्र बैल पुरा नाही. हे तर आम्ही पायऱ्यासाठी मागे राहिलेलो आहे. आता इथून पुढे पैरा होत चाललेला आहे, तर इथून पुढचं माझे आम्हाला पैरा होत नव्हतं म्हणून अजून बैल अंतरात राहिलेला आहे.
आता आज कसा हो पैरा, कारण आज चांगला पैरा झालेला.
हो, पैरा आता देवा ड्रायव्हरचा आणि माझा संबंध म्हणजे घरातलाच आहे. तर ती गाडी मागच्याच मैदानात पळणार होती, पण बैल थोडा आजारी असल्यामुळे आपण बैल बाहेर काढलेला नव्हता. या आजच्या मैदानात बैल बाहेर काढलेला आहे. आज करून धावलं बैलाने की 2 नंबर केलता, पण गाडी लॉबी असल्यामुळं उत्तर्जनाचं बक्षीस आम्हाला मिळालेलं आहे.
मित्रांनो, सहकार्य त्यांच्याकडे ही आहे. मालक कसं काय आज गुलालाच पात्र?
गुलाल लय कष्ट घ्यावं लागतं गुलालासाठी. खूप कष्ट घेऊन इथपर्यंत यावं लागतं. आता बैल जवळपास 500 किलोमीटर प्रवास करून आलेला आहे. तिथून येऊन इथं पळायचं आहे बैलाला. फार तकलीफ आहे बैलाला पण. मग आता काय गुलालासाठी चालू आहे. ते हिशोबानं येऊन बरं वाटतंय गुलाल झाले, पण मग आज काय गाडी लॉबी झाली त्याच्यामुळं. त्याचा 2 नंबर केला होता गाडीनं. मग आता नाही विलाज त्या गोष्टीला आपला आपण.
आता काय होतं ज्यावेळेस तुम्ही सांगितलं भरपूर लांबून 500 किलोमीटर ना?
हा, 500 किलोमीटर.
500 किलोमीटरवरून मित्रांनो, म्हणजे इथं आल्यानंतर कसं पैराच नियोजन झालं? कारण काय होतं,
पैरीचं नियोजन कुमार भाऊ करता, यांच्याकडे राहतं पूर्ण नियोजन. कुठल्या बैलात पळायचं काय आपल्याला काय माहित नसतं, ते ते नियोजन करतात. त्यांनी आपल्याला फोन कॉल करायचा, आपण बैल घेऊन यायचा. ते त्यांच्या हिशोबाने चालते समजा.
आता आज ज्यावेळेस सेमी पास झाला त्यावेळेस किती नंबर करायची अपेक्षा होती की बाबा ह्यो नंबर व्हायला पाहिजे होता?
अपेक्षा एक नंबरची होती, पण बैल नाही मना जगतो पुरला आम्हाला. एक नंबर करणार आम्ही. बैल ज्या दिवशी पुरल ना आपल्या बैलाला, एक नंबर करणार आपण कुठे. ही अपेक्षा आपली बऱ्याच दिवसापासून आहे.
आता दोन्ही खांदी शिकवलंय का?
दोन्ही कोणत्या खांदी पळत होतो त्याचा काही प्रॉब्लेम नाही. पण बैल नाही पुरू राहिला आपल्याला अजून. ज्या दिवशी बैल पुरल त्या दिवशी एकच नंबर राहील. काहीच विषय नाही राहायचं परत.
कसा हो पळायची धाटी त्याची?
पळायची तो घोड्यात घातला तरी पण त्याला धक्का नाही लागत. आता इथून गेले हो घोड्यात पळतो बैल बिनजोडला. कोणची गाडी असू दे, नंबरात एक नंबरातली गाडी मारून देतो तो.
आता घोड्यात पळण्यात आणि तीन फेऱ्यात बैलासोबत पळण्यात काय वैशिष्ट्य वेगळं जाणवलं?
वेगळं काय नाही, त्याची गती आहे तेवढीच फुल गती आहे त्याला. त्याच्यामुळे त्याचा काही विषय नसतो. तो हातात धरूनच पळतो कायम. आमच्या तिकडं पण घोड्यात तर हातात नाही धरायची वेळेत, पण बैलात तर 100% हातात धरून पळतो. बिनजोडला.
मग आता पुढं काय अपेक्षा आहे की बाबा ह्या गोष्टी त्यानं केल्या पाहिजेत आमच्यासाठी?
अपेक्षा काय आता त्यांना आपल्याला कायम गुलाल मिळवून देतात एवढीच अपेक्षा आहे आपली, काय दुसरी.
कारण काय होतं, ज्यावेळेस बैलगाडा मारला यात उतरत असतो बैलगाडा क्षेत्रात, त्याला हिंद केसरीचा मान असेल किंवा बऱ्याच गोष्टी असतात, महाराष्ट्र केसरीचा मान असेल.
नाही, हिंद केसरीचा मान तर घेऊ आपल्याला ज्या दिवशी बैल पुरवल त्या दिवशी हिंद केसरीचा मान आपण घेऊ शकतो. झालाय तो हिंद केसरी तर पहिला चाले केलाय त्यानं. त्याच्या स्वतःच्या जीवावर निकाल घेतला हिंद केसरी मैदानात. त्याच्यामुळे त्याचा काही विषय नाही. त्याला ज्या दिवशी बैल पुरवला हिंद केसरी मैदान असो कोणचा असो, तो एक नंबर करतो म्हणजे करतो. बराच वेळ असा आहे का आम्हाला कधी कधी डिझेलला पैसे नाही राहतील, त्याला सांगितलं राहतं इथं का भाऊ डिझेलला पैसे नाही आपल्याला, तो त्या दिवशी 100% गुलाल घेतो म्हणजे घेतो. त्याच्यात काहीच शंका नाही त्याची. बाजी पुढे.
बघा मित्रांनो, असं हे बैलगाडी क्षेत्र आहे, बऱ्याच गोष्टी होतात. सांभाळ करणारा महत्वाचा आहे. जास्त तुम्ही ते सोबत असता, काय वेगळे पण जाणवतं?
बैलाचं वेगळं पण म्हणजे बैल असताना घरी बी आम्हाला एका दाव्यावर बैल कोणी बी बांधून देतो. म्हणजे बारक्या पोराला पण बांधून देतो, लेडीजला बी कोणाला पण बांधून देतो. पण महिंद्राला बी बैल एकाच कुटीवर असतो. पण बैल ज्यावेळेस पाणी करल त्यावेळेस बैल दोघाला पण आवरत नाही, अशी बैलाची खासियत आहे. आणि बैल ज्यावेळेस बैलाला बैल पुरल त्यावेळेस बैल गुलालात राहतो तर राहतो.
सुट्टीला कसं आहे?
सुट्टीला बैल लय शांत आहे. बैल एकाच एक जणाला सुट्टीला सुटतो बैल, काही अडचण नाही सुट्टीला. रोहन वाटेगावकर असतील, प्रत्येक कृष्णा हे असते सोडायला, त्यामुळे बैलाची सुट्टीची काही अडचण नाही. बैल कोणाला पण सुटतो, एका हातावर सुटतो बैल.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की कायम असाच त्यांना गुलाल मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद.